देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande तुम्हा सर्वांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या 35व्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आपण सध्या पाहतो आहोत ते भारतरत्न जेआरडी टाटा यांचं अतिशय प्रेरणादायी असलेलं हे चरित्र. मागच्या भागात आपण पाहिलं की जेहला फ्रान्सचं नागरिकत्व त्याच्याकडं असल्यामुळे त्या नियमानुसार पहिलं महायुद्ध जेव्हा संपलेलं होतं त्या नियमानुसार त्याला सैन्यामध्ये भरती होऊन प्रशिक्षण घ्यावं लागणार होतं आणि त्यासाठी तो दाखलही झालेला होता. आणि हा त्याच्या प्रशिक्षणाचा कालावधी मात्र फार कसोटी पाहणारा होता बरं का. मंडळी, त्या काळात घोड्यावर ऐटीत बसून दौड करणारे सैनिक जेहला फार आवडायचे. मग आपणही घोडदळात जावं असं त्याला वाटत होतं आणि त्यामुळं त्याने घोडदळात प्रवेश घेतला. पण ते प्रशिक्षण पूर्ण करणं ही सोपी गोष्ट नव्हती. त्याला अनेक प्रकारच्या त्रासांना सामोरं जावं लागलं. राहण्या खाण्याची व्यवस्था नीट नव्हती. शिवाय घोड्यावर बसण्याची सवय नसल्यामुळं त्याच्या पार्श्वभागाला सूज येऊन फोड आले. पण मंडळी, अशातच एक चांगली संधी त्याच्यासाठी चालून आली बरं का. त्याला टायपिंग येतं हे कोणाकडून तरी कॅप्टनला कळलं आणि त्यानं त्याला आपल्या ऑफिसमध्ये कारकून म्हणून ठेवून घेतलं. पुढे एका कर्नल साहेबांच्या प्रशस्त ऑफिसमध्ये बसून त्याला काम करायची संधी मिळाली. आता त्याला राहण्यासाठी पलंग वगैरे सुविधा असलेली स्वतंत्र खोली मिळाली. रोजचा परेडचा खडतर त्रास कमी झाला. फ्रान्समधील लष्करी अधिकाऱ्यांचे रजेचे अर्ज आता तो टाईप करायला लागला. मंडळी, शिकलेली कोणतीही गोष्ट वाया जात नाही हे जेहला या प्रसंगानं शिकवलं. त्यानं त्यावेळी जहाजावर शिकून घेतलेली टायपिंगची कला आता अशा रीतीनं त्याला उपयोगात आली होती. आता जेहचं एक वर्षाचं प्रशिक्षण पूर्ण होत आलं होतं आणि पुढील प्रशिक्षण हे ऐच्छिक होतं. ते घ्यावं असं त्याला वाटत होतं, कारण ते घेणाऱ्यांना फ्रान्समधील प्रसिद्ध असलेल्या सेमूरच्या अश्वशाळेत प्रशिक्षणासाठी पाठवलं जाणार होतं.
पण तत्पूर्वी त्याला आपल्या वडिलांचा सल्ला घ्यावा असं वाटलं. त्यानं आपल्या वडिलांकडे तशी परवानगी मागितली. RD त्याला म्हणाले, अरे तुझं 1 वर्षाचं आवश्यक असलेलं प्रशिक्षण पूर्ण झालं आहे ना, मग आता ताबडतोब भारतात परत ये. जेह थोडा नाराज झाला, पण त्यानं वडिलांची आज्ञा पाळली. पण वडिलांचं ऐकल्याचा त्याला फायदाच झाला. त्याला पुढे असं कळलं की जेह ज्या तुकडीत भरती होणार होता त्या तुकडीला मोरोक्कोत बंड मोडून काढण्यासाठी पाठवण्यात आलं. पण त्या तुकडीचं दुर्दैव हे की युद्धात त्या तुकडीतले एकूण एक सैनिक मारले गेले. सुदैवानं आपल्या वडिलांचं म्हणणं ऐकल्यामुळं जेहचे प्राण वाचले होते. नियतीला पुढे जेहच्या हातून मोठं कार्य घडवून आणायचं होतं. त्यामुळे नियती जेहला जीवावरच्या प्रत्येक प्रसंगातून वाचवत होती. मग ते जपानहून बोटीनं भारतात परतताना मिळालेलं जीवदान असो की योगायोगानं फ्रेंच सैन्याच्या मोरोक्कोतील झालेल्या शिरकाणापासून मिळालेलं जीवदान असो. मंडळी, जेह म्हणजे एक हिरा होता. या हिऱ्याला काळाच्या ओघात पैलू पाडले जाणार होते. तेच काम नियती आरडींच्या माध्यमातून करत होती. म्हणून तर आरडींनी जेहला भारतात बोलावून घेतलं. 1924मध्ये जेह भारतात आला. लगेचच त्याच्या इथल्या अनौपचारिक शिक्षणाला सुरुवात झाली आणि हे शिक्षण किंवा प्रशिक्षण म्हणूया त्याला, त्याच्या पुढील जीवनाची पायाभरणी म्हणून उपयोगात आलं. मंडळी, टाटांचा कारभार त्यावेळी मुंबईतल्या बॉम्बे हाऊस नावाच्या इमारतीतून चालायचा. याच बॉम्बे हाऊसच्या शेजारी जॉन पीटरसन नावाच्या इंग्रज अधिकाऱ्याची खोली होती. हे जॉन पीटरसन इंग्रज सरकारमध्ये IAS अधिकारी म्हणून कार्यरत होते. टाटांनी युद्धकाळात ब्रिटिशांना रेल्वेचा पुरवठा केला होता. त्यामुळे पीटरसन आणि टाटांचे संबंध चांगले होते. पीटरसन हे इतर इंग्रज अधिकाऱ्यांपेक्षा भारतीयांशी खरोखरीच प्रेम आणि जिव्हाळ्याने व्यवहार करत. टाटांना चांगल्या माणसांची पारख असल्यामुळे त्यांनी पीटरसन यांना टाटा अँड सन्समध्ये संचालक म्हणून काम करण्याची विनंती केली.
पीटरसन यांनीही ती आनंदानं स्वीकारली आणि आपल्या IAS नोकरीचा त्यासाठी राजीनामासुद्धा दिला. ब्रिटिशांची नोकरी सोडून भारतीयांच्या सेवेत रुजू होणारा असा इंग्रज अधिकारी विरळाच. तर टाटा अँड सन्समध्ये ते संचालक म्हणून दाखल झाले. मग RD जेहला पीटरसन यांच्याकडे घेऊन गेले. त्यांना म्हणाले, जॉन, हा माझा थोरला मुलगा जेह उर्फ जहांगीर, याला आजपासून तुमच्या हवाली करतो आहे, याला सगळं शिकवा. आणि पीटरसन यांनी ती विनंती आनंदानं मान्य केली आणि लगेच आपल्या ऑफिसमध्ये जेहसाठी एका टेबल खुर्चीची व्यवस्था केली. पीटरसन त्यावेळी टाटा स्टीलचा कारभार पाहायचे. आता पीटरसन यांच्या टेबलावरून जाणारा प्रत्येक कागद जेहच्या टेबलावरून जायला लागला. पीटरसन यांनी घेतलेले निर्णय, त्यांनी त्या कागदावर मारलेले शेरे आदींचा अभ्यास जेहचा आपोआप व्हायला लागला. एका निष्णात IAS अधिकाऱ्याच्या हाताखाली तो तयार होत होता. काही महिन्यातच त्यानं टाटा स्टीलचा संपूर्ण कारभार आत्मसात केला. यानंतर आरडींनी जेहला प्रत्यक्ष प्रशिक्षणासाठी जमशेदपूरला पाठवलं. जमशेदपूरला जाण्यापूर्वी जेहनं जमशेदजी टाटा यांच्या चरित्राचा सखोल अभ्यास केला. त्यांचं चरित्र वाचून तो भारावून गेला. जमशेदपूरला गेल्यावर तिथल्या प्रत्येक गोष्टीचा जेहनं बारकाईनं अभ्यास केला. जेह जमशेदपूरला असताना त्याची भावंडं फ्रान्सला आपल्या आजीकडे गेलेली होती. आरडी त्यांना भेटण्यासाठी फ्रान्सला गेले. फ्रान्समधल्या हार्डलॉट इथं काही दिवस त्यांनी आपल्या मुलांसमवेत मजेत घालवले. पण एक दुर्दैवी गोष्ट घडली. फ्रान्समध्येच तिथंच त्यांना म्हणजे आरडींना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्यांचं प्राणोत्क्रमण झालं. ही बातमी जेहला कळल्यावर त्याला प्रचंड मोठा धक्का बसला. आरडींची प्रकृती खरं तर इतक्या लवकर जाण्यासारखी नव्हतीच, पण कदाचित आपल्या प्रिय पत्नीच्या निधनानं ते आतल्या आत खचले असावेत. आपला आता काही भरोसा नाही हे जाणूनच त्यांनी जेहला शिक्षण सोडून आपल्याजवळ बोलावून घेतलं असावं.
RD आता निघून गेले होते. त्यांना श्रद्धांजली वाहताना प्रसिद्ध भारतीय उद्योगपती जमनालाल बजाज यांनी म्हटलं होतं की आरडींच्या निम्म्यानं जरी सगळ्या व्यावसायिकांनी भारतावर प्रेम करायला शिकलं तरी आपल्या देशाची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, आता जेहच्या खांद्यावर सगळी जबाबदारी आली. तो कुटुंब प्रमुख तर बनलाच, पण टाटांच्या उद्योगांची जबाबदारीसुद्धा त्याला आता पेलावी लागणार होती. वयाच्या 22व्या वर्षीच जेहकडे टाटा अँड सन्सचं संचालकपद चालून आलं. दरमहा 750 रुपयावर त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली. जमशेदजींचे ज्येष्ठ पुत्र दोराबजीसुद्धा आता थकले होते आणि आता जेह उर्फ जहांगीर रतनजी उर्फ जेआरडी टाटा यांच्या कार्यक्षमतेचा, कणखरपणाचा कस लागणार होता. नियती घेत असलेल्या परीक्षेसाठी ते सज्ज झाले होते. तर मंडळी, आजच्या या भागामध्ये एवढंच. आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी, देवांचा राजा. हो हो हो, देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो, देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.